त्यानंतर या शाळेचा विद्यार्थी ते अभियंता, अभियंता ते उद्योजक आणि दरम्यानच्या काळामध्ये जसं अण्णांनी सांगितलं तसं योग प्रसार आणि प्रचार करण्याचं काम करणारे योगगुरू आणि पालकांचे प्रतिनिधी श्री श्रीकांत घोरपडे हे आपलं मनोगत व्यक्त करतील. त्यांना विनंती करतो की त्यांना आपली मनोगत थोडक्यात व्यक्त करावं.
जय शिवराय. आज या ठिकाणी छत्रपती विद्यालयामध्ये Virebac कंपनीतर्फे त्यांच्या CSR फंडातून जे काही सहकार्य त्यांनी या ठिकाणी केलेले आहे, उच्च प्रतीच्या बेंचेस विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहेत, त्याबद्दल त्यांना एक माजी विद्यार्थी म्हणून आणि एक पालक म्हणून सर्व माजी विद्यार्थ्यांतर्फे, सर्व पालकांतर्फे त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. तसेच यासाठी ज्यांनी खडतर प्रयत्न केले असे माझे वर्गमित्र डॉक्टर सुजित शेलार यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. खरं तर आज खूप मला अभिमान वाटतो या ठिकाणी, कारण डॉक्टर सुजित हे व्यक्तिमत्व मी 5वी ते 10वी एकत्र वर्गमित्र होतो आणि त्यांचा उत्साह कायम मी पाहिलेला आहे. खूप उत्साही, कोणतंही काम असो, संसार असो, व्यवसाय असो, सामाजिक कार्य असो, मित्रांचं काय काम असो, गेट टुगेदर असो, प्रत्येक गोष्टीमध्ये उत्साहाने भाग घेणार. कायम तळमळ, मला काहीतरी करायचंय, काहीतरी वेगळं करायचंय, सर्वांसाठी काहीतरी करायचंय, सर्वांना एकत्र आणायचंय, कायमसाठी उत्साही असणारे व्यक्तिमत्व. आणि दुसरं म्हणजे आज या ठिकाणी आम्ही बरेच वर्गमित्र आहोत. दुसरी अभिमानाची गोष्ट म्हणजे या गावचे सरपंच सचिनदादा शेलार, आम्ही वर्गमित्र, काकासाहेब शेलार हेही वर्गमित्र, आम्ही चौघजण या ठिकाणी आहोत. तर खूप छान वाटलं की सर्वांचं खूप मोठं सहकार्य आहे. सचिन दादांचं पण कायम या शाळेवर खूप छान लक्ष असतं, खूप काही शाळेसाठी करण्यासाठी प्रयत्न करतात, सहकार्य करतात. आताच काकासाहेब शेलार यांनी जी मित्रासाठी कविता म्हणली ती खूप छान वाटतं. बघा बघा, म्हणजे एक मित्राला मित्रच ओळखू शकतो. तर एक खूप छान अभिमानाची गोष्ट आहे. आदरणीय दादांनी पण आता खूप छान आपल्याला मार्गदर्शन केलं की योगाचं काय महत्व आहे, मंदिरापेक्षा पण या शिक्षण मंदिराला किती महत्व आहे, यामध्ये विद्यार्थी करतात. तर आज या ठिकाणी मला एकच सांगावंसं वाटतं की जे आपल्या शाळेचं ब्रीदवाक्य आहे की ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार, तर हे ब्रीदवाक्य आज या ठिकाणी सार्थ झाले. पहा, ज्ञान तर आपल्याला मिळत आहे, आपल्या या ठिकाणी खूप छान असा शिक्षकांचा स्टाफ आहे. आणि अजून एक अभिमानाची गोष्ट म्हणजे 5वी ते 10वी आम्हाला जे आडुळकर सर शिकवायला होते ते तुम्हाला आजही ते शिकवायला आहे. म्हणजे तुम्हाला ज्ञान पण या ठिकाणी चांगलं मिळतंय, विज्ञान पण मिळतंय. आपलं योग हे प्राचीन विज्ञान आहे. आज योग दिवस निमित्त या ठिकाणी योग साजरा केला. मला गेले 3 वर्षापासून या ठिकाणी योग दिना दिवशी तुम्हाला योग शिकवण्याची सेवा मिळत आहे. तसेच सुसंस्कार, पहा आज या शाळेतून जे विद्यार्थी घडतात, शिकतात, मोठे होतात, त्यांना पुढे जाऊन एक तळमळ राहते की मी मोठा झालोय, पण मला या शाळेसाठी काहीतरी करायचं आहे. याचं उदाहरण आहे डॉक्टर सुजित आहेत, सचिन दादा आहेत, काकासाहेब आहेत. या शाळेतून शिकून गेले पुढे आणि एक मोठे उद्योजक झाले, त्या त्या क्षेत्रामध्ये मोठे झाले. त्यांना एक तळमळ आहे, कारण या शाळेचे संस्कार, घरचे संस्कार आपल्यावरती चांगले आहेत, म्हणून या शाळेने मला काहीतरी दिलंय, समाजाने मला काहीतरी दिलंय, परत ते मागं आमचं देणं लागतंय, यासाठी काहीतरी करत असतात. तर या निमित्ताने ज्ञान, विज्ञान, सुसंस्कार या तिन्ही गोष्टी या ठिकाणी आज आपल्याला त्रिवेणी संगम पाहायला मिळाला आहे. तर आपण सर्वजण जाणतोच की आता मंदिराची डेव्हलपमेंट खूप चाललेली आहे सगळ्या जागी, पण शिक्षण क्षेत्र हे खूप मोठं मंदिर आहे आणि यामध्ये एवढे विद्यार्थी घडत असतात. तर आपण नक्की सर्वांनी सर्व भेदभाव विसरून, राजकारण विसरून सर्वांनी असं एकत्र येऊन या शाळेसाठी, या विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी होईल तेवढे प्रयत्न केले पाहिजे. या ठिकाणी सचिन परवाने माजी समिती अध्यक्ष, माजी अध्यक्ष खळदकर दादा आहे, हे सर्वजण करत असतात. काकासाहेब खळदकर यांचं खूप छान मार्गदर्शन असतं. असंच एकत्र येऊन इथून पुढे आपण या शाळेसाठी काम करत राहू. आणि विद्यार्थ्यांना तुम्ही पण लक्ष ठेवा, फक्त शिक्षकांचं काम नाही तुम्हाला ज्ञान देणं, तुमचं पण जिद्दीने ज्ञान घेणं आणि एक्स्ट्रा ज्ञान पण कमवणं, एक्स्ट्रा अभ्यास करणं हे तुमचं एक कर्तव्य आहे. आणि आजही तुम्ही निश्चय करा, आम्ही हे एक्स्ट्रा एफर्ट त्यासाठी घेणार आणि या शाळेचं नाव रोशन करणार. परत एकदा या ठिकाणी सर्वच आदरणीय स्टाफ, सर्व व्यासपीठावर विराजमान व्यक्तिमत्व, सर्वांना या ठिकाणी खूप खूप धन्यवाद देतो.
धन्यवाद श्रीकांतजी.